बुलढाणा लोकसभेच्या मैदानात एमआयएम पक्षानं उडी घेतली आहे. या संदर्भात पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. लवकरच उमेदवाराचं नाव जाहीर होणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान यांनी दिली. बुलढाणा लोकसभेच्या मैदानात आता एमआयएम पक्षानं उडी घेतली आहे. या संदर्भात पक्षाची आढावा बैठक झाली असून लवकरच उमेदवार स्पष्ट होणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान यांनी दिली आहे. बुधवारी बुलढाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे महाविकास आघाडी आणि महायुतीकडून कोणत्याही मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी न दिल्यामुळे आज रोजी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आम्ही एक आढावा बैठक घेतली आणि त्यामध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला की आज रोजी बुलढाणा जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीतर्फे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे कोणत्याही दलित आणि मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी न दिल्यामुळे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनकडून जय भीम आणि जय भीमचा नारा देऊन मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आपला उमेदवार उभा करणार आहेत. आणि गेल्या 15 वर्षापासून महाविकास आघाडीला बुलढाणा जिल्ह्यातील मुस्लिम समाज मतदान करत आहेत, परंतु त्या मतदाराचे मतदान देऊनही काही फायदा न झाल्यामुळे आज रोजी आम्ही आमच्या समाजाची, आमच्या पक्षाला ताकद, इतर पक्षाला ताकद दाखवण्याकरिता मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन बुलढाणा लोकसभेची जागा लढणार आहेत. त्यामध्ये मी दानिश शेख जिल्हाध्यक्ष आणि डॉक्टर मोबिन खान जिल्हाध्यक्ष बुलढाणा आणि एक दलित उच्च शिक्षित असे व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहेत. ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जर ते निवडणूक लढत असतील तर त्या लवकरच त्यांच्या नावाचे आम्ही जाहीर करू.